नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज्य सरकारनं अवकाळी व अतिवृष्टी नुकसान केलेल्या शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी आता एक शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. यामध्ये एकूण 18 जिल्ह्यांसाठी अवकाळी व ativrishti nuksan bharpai देण्यात येणार आहे. यामध्ये कोणकोणती जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मिळणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अगोदर ते 18 जिल्हे कोणते आहेत याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ, बुलढाणा, चंद्रपूर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, गोंदिया, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ही जी काही 18 जिल्हे आहेत, तर या 18 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आता ativrishti nuksan bharpaiची मदत ही देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता जून ते ऑगस्ट 2024 दरम्यान अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यांसाठी 23,72,93,000 रुपयांच्या निधीला मंजुरीही देण्यात आली. याचं वाटप गोंदिया, पुणे, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. या मदतीची रक्कम ही शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती DBT पोर्टलवरून जमा करण्याचे आदेशही राज्य सरकारने दिलेले आहेत. विशेष म्हणजे यासाठी 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या नवीन दरानं जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत मदतही देण्यात यावी असा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आला. 3 हेक्टरऐवजी 2 हेक्टरची मदत तेही जुन्या दरानुसार मिळाल्यानं बहुतांश शेतकऱ्यांनी यापूर्वीही तक्रार केली होती. यामध्ये नागपूर विभागासाठी 8 कोटी, पुणे विभागासाठी 2 कोटी, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी 3 कोटी, नाशिक विभागासाठी 7 कोटी आणि कोकण विभागासाठी 3 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर राज्य सरकारने मार्च ते मे 2024च्या कालावधीत चंद्रपूर, पुणे, सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात अवकाळी आणि अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं जे नुकसान झालं त्यामुळं या 5 जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 44,74,25,000 रुपये निधी हा वितरणास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये नागपूर विभागासाठी 2 कोटी, पुणे विभागासाठी 42 कोटी रुपयांची निधी हा मंजूरही करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता या मदतीची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती DBT पोर्टलवरून जमा करण्याचे निर्देशही राज्य सरकारने दिले.
यासाठी 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार जिरायत, बागायत आणि बहु पिकांसाठी देण्यात आला. तर मित्रांनो, आता मराठवाडा आणि विदर्भातील विविध जिल्ह्यांमध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या काळामध्ये जो पावसानं धुमाकूळ घातला त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली होती. त्यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं असल्याची ग्वाही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिली होती. तर शेतकऱ्यांना तातडीने मदत निधी देण्याचं आश्वासन देखील कृषी मंत्री मुंडे यांनी त्यावेळेस दिलं होतं. आता त्यांनाही मदत मिळेल अशी आशा धरून शेतकरी बसले आहेत.